Canadian pop star Justin बिबरचा भारत दौरा सध्या त्याच्या चाहत्यांसाठी फारच उत्सुकता आणणारा ठरतोय. या भारत दौऱ्यामध्ये त्याच्या पाहुणचारासाठीचा राजेशाही थाट तर पाहायला मिळणारच आहे, पण त्याशिवाय जस्टिनवर विविध प्रकारच्या भेटवस्तूंची बरसातही केली जाणार आहे. कोण पाहुणा घरी पहिल्यांदाच येतो तेव्हा त्याला काहीतरी भेटवस्तू दिली जाते. अर्थात भेटवस्तू देण्यामागे त्या वस्तूपेक्षा भावना जास्त महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आता ग्लोबल स्टार जस्टिन भारतात येणार म्हटल्यावर त्याला भेटवस्तू या दिल्याच जाणार. यामध्येच भेटवस्तू देण्यासाठी सध्या काही सेलिब्रिटी पुढे सरसावत आहेत. दिग्गज सरोदवादक अमजद अली खान जस्टिनला त्यांचे ऑटोग्राफ असलेली एक खास सरोद भेट म्हणून देणार आहेत. मुख्य म्हणजे ही सरोद जस्टिन त्याच्या विविध दौऱ्यांमध्ये सोबत नेऊ शकतोय. या सरोदीविषयी सांगताना एका वृत्तसंस्थेला अमजद खान यांनी काही माहिती दिली आहे. त्यात ते म्हणाले की जस्टिन येणाऱ्या पिढीसाठी एक आदर्श आहे. त्याला मिळणाऱ्या प्रेक्षकांचं प्रेमही भारावून टाकणार आहे. आणि विषय आला या सरोदीचा तर प्रवासादरम्यानही सोबत नेता येणारं हे एक वाद्य आहे, ज्याच्यामध्ये ती डाव्या हाताने वाजवता येऊ शकते. मुख्य म्हणजे जस्टिन सुद्धा डाव्या हातानेच गिटार वाजवत असल्यामुळे सरोद त्याच्यासाठी कोणत्या तरी नव्या प्रकारचा ताल देणार असंच म्हणावं लागेल. खान साहेबांमागोमाग इंडस्ट्रीतील दिग्गज डिझायनर रोहित बल, वरुण बहल, अनामिका खन्ना, कृष्णा मेहता, अमित अग्रवाल आणि रिद्धिमा कपूर साहनी तसंच माधव गंगवानी यांनी सुद्धा एकत्र येऊन जस्टिनला विविध प्रकारच्या भेटवस्तूंचा नजराणा देण्याचं ठरवलंय. रोहित बलने जस्टिनसाठी मखमली सुतीचं एक जॅकेट तयार केलंय, ज्याच्यामध्ये भारतीय संस्कृती आणि भारतीय संगीताची झलक असणार आहे. त्याच्यानंतर डिझायनर अनामिका खन्नाने जस्टिनच्या आईसाठी एक खास ड्रेस डिझाईन केलाय. ग्रॅमी पुरस्कार विजेत्या या गायकासोबत त्याची आईसुद्धा भारतात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे जस्टिनच्या आईला सुद्धा काही सेलिब्रिटी खूप छान अशा काही भेटवस्तू देऊ करणार आहे. यामध्येच रिद्धिमा कपूर साहनी सुद्धा काही मागे नाही. रिद्धिमा जस्टिनच्या आईला प्लॅटिनम, सोनं आणि रुबी यांचं एकत्रीकरण करून नवीन आणि कस्टमाइज असा एक नेकलेस देणार आहे, ज्या नेकलेसमध्ये मार्कीज हिरा त्याची आणखीनच शोभा वाढवणार आहे. जस्टिनला दिल्या जाणाऱ्या या भेटवस्तूंची यादी दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळे आता बुधवार नंतरच कळेल की जस्टिनला एकूण कोणत्या प्रकारच्या आणि किती भेटवस्तू मिळाल्या आहेत. तोपर्यंत कीप रॉकिंग असंच म्हणावं लागेल. Loksatta online entertainment bureau.